ईव्हीएम हटाव, देश बचाओ. ईव्हीएम हटाव, देश बचाओ. ईव्हीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया. ईव्हीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया. ईव्हीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया.
ईव्हीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
अरे ईव्हीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
ईव्हीएम ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ. देश बचाओ.
मी योगेश पाटील, भारत भारतीय मुक्ती मोर्चा. आपल्या देशात आता निवडणुका होऊ घातल्या असून सर्व जनतेचं म्हणणं आहे की आम्हाला ई व्ही एम नको. त्याचं कारण नेमकं असं आहे की ही जी निवडणूक आहे ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारची निवडणूक आहे आणि शक्यतोवर ही शेवटचीच निवडणूक होईल अशी सुद्धा बऱ्याच जणांना आशा आहे. येणाऱ्या काळात जे ई व्ही एम मार्फत जे घोटाळे होत आहे आणि जे सर्वसामान्य मत जे मांडलं जात आहे, आपण कुठे मतदान करतो परंतु तिथे मतदान होत नसून ते दुसऱ्याच ठिकाणी वळत आहे, या गोष्टीवर बऱ्याच जणांचा आक्षेप असून त्या दृष्टिकोनातून ई व्ही एमला आता जर नाही हटवलं तर शक्यतोवर ही भारतातील शेवटलीच निवडणूक असेल असं गृहीत धरायला हरकत नाही. येणाऱ्या काळात हुकुमशाही जी येणार आहे ती रोखायची असेल, लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला आता ई व्ही एम विरोधात लढा द्यावा लागणार आहे. जय मूल्यवासी.
मैं डॉक्टर शाकिर शेख, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. आज जो पूरे भारत के अंदर ईवीएम मशीन हटाकर बैलेट पेपर जो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने जो अधिकार दिया था वोटिंग के लिए, उसके लिए आज हम जमा हुए हैं, क्योंकि ये हमारा संवैधानिक अधिकार है. क्योंकि सुप्रीम कोर्ट ने कहा कि ईवीएम मशीन से सही वोटिंग नहीं हो सकती, इसलिए जब सुप्रीम कोर्ट ने कह दिया तो उसके बाद तो कोई वजह होती नहीं. और इसके अंदर ईवीएम मशीन के जो एक्सपर्ट है उन्होंने बता दिया कि इसमें जो है फेरफार हो सकती, चेंजिंग हो सकती, पर्टिकुलर आदमी को जिताया जा सकता, पर्टिकुलर पार्टी को जिताया जा सकता, हराया जा सकता. जब ये सब हो रहा और भारत की पूरी जनता कह रही और सब जो पार्टियां, बहुत सी पार्टियां कह रही कि भाई ईवीएम से वोटिंग नहीं होना, तो फिर गवर्नमेंट कर रही क्यों? जब खाने वाला ही तैयार नहीं. जैसे मैं डॉक्टर है, अगर लेने वाला पेशेंट बोल रहा मेरे को नहीं लेने का इंजेक्शन, और गवर्नमेंट ने, सुप्रीम कोर्ट ने बता दिया कि ये इंजेक्शन में गड़बड़ है, जैसे कोई चीज़ है, तो वो काम ये बनता समझदार के वो चीज़ नहीं किए जाए. इसलिए हम लोगों की ये डिमांड है, या जितने जमे हुए कि हम लोगों की और पूरे इंडिया में आज डिमांड ये है कि ईवीएम मशीन की बजाय बैलेट पेपर से वोटिंग हो, ताकि हम जिसको वोटिंग कर रहे हैं उसको वोटिंग जाए. अगर ऐसा नहीं होता है तो वामन मेश्राम साहब <clears throat> चुनाव आयोग के ताल्लुक से या इसके बाद में जो आंदोलन करेंगे उसके अंदर राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा जो है फुल समर्थन करती है, इसका मैं घोषणा करूँ.
ईव्हीएम धोखा है,
लात मारो मौका है.
अरे ईव्हीएम धोखा है,
लात मारो.
जय मूलनिवासी. माझं नाव देवानंद भाऊराव निकम. भारत मुक्ती मोर्चा या सामाजिक संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे जळगाव जिल्ह्याचा. आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयावरती यासाठी जमलेलो आहोत. आम्ही गेल्या आमची जी संघटना आहे भारत मुक्ती मोर्चा, गेल्या दहा वर्षापासून दहा बारा वर्षापासून या ई व्ही एमच्या विरोधात संघर्ष करत आहे. गेल्या एकतीस जानेवारीला दिल्लीला पण खूप मोठ्या प्रमाणात आम्ही मोर्चा नेलेला होता निवडणूक आयोगाच्या ऑफिसावरती. जवळजवळ दहा ते पंधरा लाख लोक ते जमलेले होते. तरीसुद्धा निवडणूक आयोगाला काही फरक पडत नाही आहे आणि सत्ताधारी पक्षालाही काही फरक पडत नाही आहे. याचं कारण असं आहे की जर जनता ई व्ही एमच्या विरोधात आहे, जनता रस्त्यावर उतरत आहे, तरीसुद्धा निवडणूक आयोग किंवा सत्ताधारी पक्ष यांना जुमानत नाही. याचाच अर्थ असा होतो की आमच्या मताची यांना गरज राहिलेली नाही आहे. आमच्या मताची जर यांना गरज राहिली राहिली असती तर यांनी आमच्या आंदोलनाला आंदोलन जे करत आहोत आम्ही त्याला प्रतिसाद दिला असता आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं असतं. परंतु परंतु तशा प्रकारचं काही होताना दिसत नाही आहे. त्यासाठी आज होऊ घातलेल्या लोकसभेच्या इलेक्शनला जे ई व्ही एम मशीन वापरण्यात येणार आहे ते शंभर टक्के गडबडी करून वापरण्यात येणार आहे आणि ते गडबड होऊ नये याच्यासाठी आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे की येणार हे जे इलेक्शन होत आहे हे इलेक्शन बॅलेट पेपरच्या माध्यमातून व्हावं आणि इथली लोकशाही जिवंत राहावी. कारण एकोणीसशे एक एक्कावन्नचं जे आर्टिकल आहे संविधानाचं त्याच्यामध्ये म्हटण्या म्हटलं गेलं आहे की बा बॅलेट पेपरनेच इलेक्शन झालं पाहिजे आणि तसं जर होत नसेल, संविधान जर म्हणतं की बॅलेट पेपरने इलेक्शन झालं पाहिजे आणि जर संविधानाच्या विरोधात जाऊन निवडणूक आयोग इलेक्शन कमिशन जे आहे ते ई व्ही एम मशीनने इले निवडणूक घेत असेल तर हे कुठेतरी संविधानाची पायमल्ली आहे आणि ही पायमल्ली रोखायची असेल तर सर्व मतदार बंधू भगिनी आणि या देशातील सर्व नागरिक यांना विनंती आहे की या ई व्ही एमच्या विरोधात देशामध्ये आंदोलन तीव्र करावे आणि या देशामध्ये जर निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष जनतेचं ऐकत नसेल आणि जोर जबरदस्तीने ई व्ही एम मशीन लागू करत असेल तर याला पूर्णपणे जबाबदार जो काही उद्रेक होईल उद्याच्या दिवशी निवडणूक निवडणूक झाल्यानंतर किंवा निवडणूक होण्या अगोदर जो काही उद्रेक होईल त्याला जबाबदार फक्त निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष असेल असे आम्ही घोषित करतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी, जय भारत.
ईवीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया. ईवीएम ने क्या किया? देश का सत्यानाश.